आता प्रत्येकाला असं वाटलं असेल की मॅडमने अजूनही सांगितलं नाही की Selection कुठे झालं. तर मित्रांनो, माझं Selection झालं आहे जिल्हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम सर्व निवड झालेल्या अभियोग्यता धारकांचे व शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन. आता अभियोग्यता धारक म्हणण्यापेक्षा आता शिक्षक म्हणणं जास्त सोयीस्कर ठरेल, जास्त योग्य ठरेल असं वाटतं. आणि सर्व शिक्षकांना, निवड झालेल्या सर्व शिक्षकांना भावी वाटचालीसाठी आणि भावी आयुष्यासाठी आपल्या Passionate Journey चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. आता कालपासून मला मेसेजेस येत होते की मॅडम तुम्ही चॅनलवर या, व्हिडिओ बनवा. परंतु मित्रांनो, काल संभाजीनगरचं नेट बंद होतं आणि मला एक फॅमिली फंक्शन असल्यामुळे मला कशाच प्रकारे व्हिडिओ बनवता आला नाही, त्याबद्दल मी खरंच दिलगिरी व्यक्त करते. मी कम्युनिटीला एक पोस्ट टाकली होती की मी तुम्हाला अगोदरही म्हटलं होतं की ज्यावेळी याद्या लागतील तेव्हा मी पहिल्यांदा लाईव्ह येईल असं माझं मी ठरवलेलं होतं. परंतु कालची सिच्युएशन खूप वेगळी झाली. रात्री अचानक याद्या लागल्या आणि काल नेट बंद झाल्यामुळे अजिबात संपर्क करता आला नाही. मला तुमचे मेसेजही दिसत नव्हते, नेट अजिबात संध्याकाळपर्यंत चालत नव्हतं, त्यामुळे मी काल व्हिडिओ बनवू शकले नाही. त्यामुळे आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर येत आहे. बऱ्याच जणांना मी काल कम्युनिटीला पोस्ट टाकली होती की माझं Selection कुठे झालं हे मी तुम्हाला नंतर व्हिडिओद्वारे सांगेल. हे सांगण्याचा उद्देश असा होता की मला तुमच्यासोबत येऊन चर्चा करायची होती, बोलायचं होतं. मी तुम्हाला आधीही त्याबद्दल बोललेच होते, त्याबद्दल असं काही नव्हतं की बाबा सांगत नाही आहे, असं काहीच नव्हतं. पण मला असं वाटलं की व्हिडिओ थ्रू आपण बोलूया किंवा मी शक्य झाल्यास लाईव्ह येऊन बोलेल असं माझं होतं. तर त्यामुळे मला खरंच कालच्या दिवसामध्ये मला तुमच्याशी संवाद साधता आला नाही. मला बरेच प्रश्न आले की मॅडम पुढे काय, Selection झालेल्यांचं पुढे काय, किंवा माझं 1 मार्कांनी राहिलं, माझं 2 मार्कांनी राहिलं, आता काय कसं. तर मी सगळ्याबद्दल बोलणार आहे मित्रांनो. मी तुमच्यासोबत कनेक्ट राहणारच आहे. माझं Selection झालंय म्हणून मी तुमच्याशी कनेक्ट राहणार नाही असं अजिबात होणार नाही. हा कालची सिच्युएशन तशी होती, फंक्शन होतं, त्यामुळे मला वेळच मिळाला नाही आणि त्याचमुळे मला तुमच्यासोबत बोलता आलं नाही. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे ज्यांचं Selection झालंय त्यांच्याबद्दल आपण बोललो किंवा त्यांचं आपण त्यांना शुभेच्छा दिल्या, तर त्याचबरोबर ज्यांचं Selection अगदी 1-2 मार्कांनी राहिलेलं आहे आणि जे सध्या खूप डिप्रेशनमध्ये असतील तर त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह न्यूज आहे जी तुम्हाला कालच कळाली असेल. फेज 2 होणार आहे आणि 10% जागा देखील, ज्या 10% जागा होत्या ना मित्रांनो, ज्या फ्रीज केलेल्या होत्या त्या देखील खुल्या केल्या जाणार आहे. यामध्ये ही जी भरती प्रक्रिया म्हणजे आता पहिला राऊंड झालेला आहे, यामध्ये मित्रांनो माजी सैनिक जे आता रिक्त अपात्र तर होतील त्यानंतर, परंतु माजी सैनिक किंवा समांतर आरक्षणामधल्या ज्या जागा आहेत ना त्या बऱ्यापैकी रिक्त राहिलेल्या आहेत. भविष्यामध्ये त्या कन्वर्ट होऊन देखील तुमच्याचसाठी येणार आहे. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेमध्ये हा जो राऊंड झालेला आहे यामध्ये देखील रिक्त अपात्र जागा असणार आहे. तर मोठा राऊंड होईल मित्रांनो, 4 ते 5 हजारांचा मोठा राऊंड होणार आहे. बिलकुल तुम्ही असं जर 1-2 मार्कांनी Selection झाले म्हणून डिसअपॉइंटेड होऊ नका. फेज 2 होणार आहे, त्यासाठी आपण सगळे प्रयत्न करणार आहोत.
त्याच्यामुळे ते टेन्शन घेऊ नका. मला बरेचसे जण मेसेज करताय की मॅडम माझं एका मार्काने राहिलं, माझं 2 मार्कांनी राहिलं, मी काय करू? तर बिलकुल टेन्शन घेऊ नका. 4 ते 5 महिनेच जातील फक्त. 4 ते 5 पण मी जास्त सांगितले, कदाचित त्याही पूर्वी होईल, 2-3 महिन्यातही होईल. ज्या प्रकारे पहिला राऊंड हा लोकसभा इलेक्शनच्या पूर्वी झाला त्याच प्रकारचं म्हणजे दुसरा राऊंड म्हणजे ही जी दुसरी फेज आहे ती पुढे पुढच्या इलेक्शनच्या अगोदर होईल. त्याच्यामुळे मी 4 ते 5 महिने तुम्हाला म्हटलेले आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर हे दोन महत्त्वाचे मुद्दे आता तुमचे क्लिअर झाले असतील. आता बऱ्याच जणांचं आहे की मॅडम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कधी बोलवतील, कसं बोलवतील, त्याच्या सूचना वगैरे. तर मित्रांनो कालच्या आता तुम्ही 2 दिवसातल्या सूचना बघितल्या असेल, मी टेलिग्राम चॅनलला टाकलेल्या आहे किंवा तुम्हाला दुसरीकडे बघायला मिळाल्याच असतील. सूचनांचे व्हिडिओ मी बनवले नाही कारण तसा वेळ मिळाला नाही, परंतु मी त्यावर व्हिडिओ बनवून ठेवणार आहे कारण की त्या गोष्टी आपल्याला फ्युचरमध्ये कामं येणार आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काय कसं की त्याच्या सूचना पोर्टलवर येणार का? तर अजिबात नाही मित्रांनो. ज्या प्रकारे आपल्याला सूचना आलेल्या होत्या पोर्टलवरून त्यावरून आपल्याला ही गोष्ट लक्षात येत आहे, या गोष्टी कळत आहे की आयुक्तांनी सांगितलं आहे की ज्यांचं ज्या ज्या आस्थापनावर सिलेक्शन झालेलं आहे त्यांना अधिकार दिलेले आहे, म्हणजे त्या त्या जिल्हा परिषदांना, त्या त्या पंचायत समितीला, त्या त्या महानगरपालिका नगरपालिकांना आता अधिकार दिलेले आहेत की त्यांनी पुढच्या सूचना काढायच्या. म्हणजे आता तुमचं ज्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे त्या ठिकाणचं जर एखादा व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट झाला असेल तर तिथे तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला पुढे भविष्यात 3 वर्षामध्ये येणाऱ्या अडचणींमध्ये ते सहकारी तुमच्या सोबत राहतील. अजूनही अशा कुठल्या समजा मी आतापर्यंत बघितलं सोलापूर झेडपी, नागपूर झेडपी वगैरे वगैरे असे भरपूर ठिकाणची NP वगैरे सगळ्यांनी आपापले ग्रुप केले आहे. तुम्ही आतापर्यंत जॉईन नसेल झाले तर जॉईन व्हा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की कुठलाही झेडपी, नगरपालिका, महानगरपालिका जे काही तुमचं जिथं सिलेक्शन झालं आहे तिथे तुम्हाला तिथून तुम्हाला नोटिफिकेशन म्हणजे तिथून सूचना येणार आहेत, मग त्यांच्याशी संपर्क तुम्ही स्वतः साधा. एकतर तुम्ही शक्य असेल तर तिथल्या जिल्हा परिषदेला भेट द्या, शक्य असेल तिथला नंबर घेऊन कॉल करा की केव्हा सूचना येतील, किंवा कनेक्ट राहा, तुमच्या ग्रुपसोबत कनेक्ट राहा, जेणेकरून जशा तिथून सूचना येतील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तशा तुम्हाला त्या फॉलो कराव्या लागतील. मग त्या ज्या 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 त्या त्या जिल्हा परिषदांवाईज असणार आहेत. त्यामुळे आता याच्या पुढची प्रोसेस आपापल्या जिल्हा परिषदेमध्ये असणार आहे. आता याच्या पुढची प्रोसेस पोर्टलवर नसणार आहे. पोर्टलवर तुम्हाला सूचना त्याच्याबद्दल येणार नाही, तुम्हाला गायडन्स वगैरे येईल, काय तुम्हाला पुढे करायचं, डॉक्युमेंट्स वगैरे या होतील, परंतु पुढे डेट्स येणार त्या तिथून येणार. मी तुम्हाला प्रत्येक जिल्हा आपल्या चॅनलवर मी प्रत्येक जिल्हा परिषदांचं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही आपल्यासोबत कनेक्ट राहा, आपल्या टेलिग्राम चॅनलला कनेक्ट राहा, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनल बरोबर अजून 1-2 ठिकाणी कनेक्ट राहा, जेणेकरून गोष्टी पटापट मिळतील. असं नाही की इथेच राहावं असं हे नाहीये. तर अशी पुढची प्रोसेस असणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर पुढच्या गोष्टी. आता तुम्हाला आतापर्यंत कळालेलं असेल की ओपनचं काही ठिकाणी ओपनचं मेरिट खाली आलं, काही ठिकाणी कास्टचं मेरिट वर गेलं. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे तुम्हाला त्यांनी जे मेरिट दाखवले प्रत्येक जिल्हा परिषदांची, जेव्हा जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकेचे जे याद्या लावलेल्या आहेत त्याच्या सुरुवातीला मेरिट कितीला क्लोज झालं ते दाखवलेलं आहे. आणि मग बऱ्याच जणांचं म्हणणं आहे एखाद्या ठिकाणी 103ला मेरिट क्लोज झालं आणि मला 110 होते मॅडम, असे मेसेज येत आहेत. तर मित्रांनो नीट चेक करा की 103 वाला खरंच तुमच्याच सब्जेक्टचा किंवा तुमच्या याचा होता का, की 103 वाला मॅथ सायन्सचा होता की 103 वाला इंग्लिश मिडियमचा होता, हे तुम्हाला खाली चेक करावं लागतं. आता मला बऱ्याच जणांचं मेसेज आले की हे संभाजीनगरचं मॅडम 105ला क्लोज झालं, तर मग मला तर जास्त होते. तर नाही मित्रांनो, 105ला झालं तर तो इंग्लिश मिडियमवाला असावा, कदाचित तो फिजिकल हँडिकॅप असावा, कदाचित तो सायन्स मॅथवाला असावा, कदाचित तो अदर सब्जेक्टवाला असावा, हे चेक करा तुम्ही. आतापर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी कळाल्या असतील, परंतु अजूनही असे मेसेजेस येत आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ती ज्या शेवटचा कॅन्डिडेट त्यांनी ज्या मार्काला घेतलेला आहे ते मार्क्स त्यांनी वर दिलेले आहे, परंतु तो शेवटचा कॅन्डिडेट तुमच्याच सब्जेक्टचा तुमच्याच याचा असेलच अशी गोष्ट नाही. कदाचित तुमचं खूप वर झाले, कदाचित तुमचं 117लाच क्लोज झाले, तुमचं म्हणजे 1 ते 5 117लाच क्लोज झाले, परंतु 105 वाला जो कॅन्डिडेट शेवटचा लागलेला आहे तो इंग्रजी माध्यमाचा आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे आपलं जे प्रत्येक ठिकाणी समजा मी 1 ते 5 साठीच इलिजिबल आहे आणि पेपर 1च आहे, तर 1 ते 5 मराठी माध्यमाचं मेरिट कुठं क्लोज झालं हे मला बघायचं आहे. जर मी इंग्रजी माध्यमासाठी 1 ते 5 साठी असेल तर 1 ते 5 इंग्रजी माध्यमाचं मेरिट प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठे क्लोज झालं हे मला बघायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित याद्यांचा अभ्यास करा, तुम्हाला हे प्रश्न अजिबात पडणार नाही. <coughs> तर ही गोष्ट क्लिअर झाली आहे की या जिल्हा परिषदेमध्ये 105चा कट ऑफ दाखवत आहे, 110चा किंवा 100चाच कट ऑफ दाखवत आहे, तर मग माझं नाव का नाही? तर याचमुळे तुमचं नाव नाहीये. काही ठिकाणी अंशकालीन उमेदवार आहे, काही ठिकाणी ऑर्फन आहेत म्हणजे अनाथ आहेत, काही ठिकाणी म्हणजे वेगवेगळे जे समांतर आरक्षणामधले आहे ना ते बऱ्यापैकी खाली मेरिट आहे. तर मेरिटचं आपण नंतर बोलू कसं कसं लागलं, तुम्ही याद्यांचा अभ्यास केलाच असेल जिथं तुमचं लागलं. आणि मला एक गोष्ट सांगायची की खूप ह्या गोष्टी पारदर्शक झाल्या, जेवढी भरती झाली तेवढी पारदर्शक, असं कुठंच मला आढळलं नाही. मी याद्यांचा अभ्यास केला असता मला असं कुठंच आढळलं नाही एखाद्याचे जास्त मार्क्स होते परंतु कमीवाला लागला. जर तो कमीवाला लागला असेल तर मग तो समांतर आरक्षण घेऊन लागला असेल, तो इंग्रजी माध्यमाचा असेल, तो सायन्स मॅथवाला असेल. आणि कॉमन रोस्टरमुळे थोड्याफार गोष्टी म्हणजे भरपूरच गोष्टी वेगळ्या झालेल्या आहे मित्रांनो. कॉमन रोस्टरमुळे मेरिट 1 ते 5 हाय गेलेलं आहे मराठी माध्यमाचं असं मला जाणवलं. त्यानंतर 6 ते 8 अकॉर्डिंगली तुम्हाला माहीत आहे की लँग्वेजेसला जागा कमी होत्या, त्यातल्या त्यात कॉमन रोस्टरमुळे मग कशा जागा भरल्या गेलेल्या आहे, तर या काही गोष्टी तिथे झालेल्या आहेत. त्यामुळे जे थोड्या थोड्या मार्क्सवरून राहिलेले आहे, फक्त एकजूट व्हा, विनाकारण आम्ही कोर्टात जाऊ आम्ही हे करू असं करू नका. तुम्ही तुमची गोष्ट जी आहे ना आयुक्तांपर्यंत पोहोचवा, त्या प्रत्येक गोष्ट ते त्यांच्याकडून फॉलो केली जाते. त्याचबरोबर मी हा मुद्दा राहिला की ओपनचं मेरिट कमी लागलं काही ठिकाणी, कास्टचं मेरिट हाय गेलं, तर हे कशामुळे झालं तुम्हाला कळालं की TET आणि CTET मध्ये त्यांनी 60% क्रायटेरिया लावला. जर तुम्हाला ओपनची जागा घ्यायची असेल तर तुम्ही 60% तुमचं TET CTET मध्ये असायला हवं. आता यासाठी त्यांनी संदर्भ दिलेला आहे, एक सुप्रीम कोर्टाची केस जी होती त्याचा संदर्भ दिलेला आहे आणि ती कालच्या ज्या सूचनांमध्ये त्या गोष्टी तो जो संदर्भ आहे तो इन्क्लूड केला आहे. तो मी सूचनांचा व्हिडिओ तुम्हाला देईल, ते तर मी तुम्हाला ते डिटेल एक्सप्लेन करेल. आता मला तुम्हाला यातून एक गोष्ट सांगायची आहे, जे थोड्या थोड्यावरून राहिलेले आहेत ना तर सर्वांनी मित्रांनो तुम्ही जर कास्टमध्ये TET CTET qualify केली असेल तर तुम्ही पुन्हा TET CTET द्या आणि 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळवण्यासाठी प्रयत्न करा.
आता बरेच जण म्हणतात की मॅडम हे आम्हाला अगोदर सांगितलं असतं तर आम्ही अगोदर केलं असतं. मित्रांनो, जे केलं असतं, झालं असतं, असं असतं, यामध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा आता फ्युचरमध्ये मला काय करता येईल की भविष्यामध्ये पुढची जागा आली तर मला ती घेता येईल आणि पुढची जागा माझी. कारण जे झालं ना मित्रांनो, याद्या लागल्या, सिलेक्शन झालं, यांना आता तुम्ही हलवूच शकत नाही. एनी how condition काहीच होऊ शकत नाही याच्यामध्ये. मी हे तुम्हाला आधीही सांगितलेलं होतं. सिलेक्शन होण्यापूर्वी गोष्टी घडणं महत्त्वाचं असतं. आता शासनाचा हा रूल खूप जणांना नंतर कळला की यांनी हा 60% आधी काय होतं की तुम्ही कास्टमध्ये 55% पडायचे आणि ओपनमध्ये 60%. पण ओपनची जागा घेण्यासाठी तुम्हाला ओपनचा क्रायटेरिया हा TET आणि CTET साठी पूर्ण करायचा आहे, हे खूप जणांना नाही, सगळ्याच जणांना माहीत नव्हतं. तर मला तुम्हाला यातून आता हे सांगायचं की या विरोधात काहीच होऊ शकत नाही. त्यांचं म्हणणे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, असं जसं आपण आपल्या पद्धतीने मुद्दे मांडू, मग ते पुन्हा कोर्टात, मग ह्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही तो क्रायटेरिया कंप्लीट करा, जेणेकरून फ्युचरमध्ये त्याचा तुम्हाला फायदा होईल. प्रत्येकाने करा, जे जे आत्तापर्यंत कास्टमध्ये पास झालेले आहे TET किंवा CTET फ्युचरसाठी. कारण कालपर्यंत मी काही गोष्टी बघितल्या, काही काही मुली आहेत, काही काही मुलं आहेत जे समजा बाहेर त्यांचं सिलेक्शन ऑलरेडी 2017मध्ये झालेलं होतं आणि त्यांनी स्वजिल्ह्यासाठी पुन्हा एक्झाम देऊन स्वजिल्हा मिळवलेला आहे. हे तुम्हाला करता येईल. जिल्हा बदली नसेल तरी स्वजिल्हा मिळवण्यासाठी पुन्हा एक्झाम द्यायची, म्हणजे तुमचा हा 3 वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी पुन्हा गणला जात नाही. म्हणजे तुम्ही फुल पेमेंटवर तुमच्या जिल्ह्यात असाल, जसं जिल्हा बदली होती तसं. तर त्या गोष्टीसाठी आपल्याला करायचं काय, टेट म्हणजे TET आणि CTET तुम्हाला कास्टमध्ये असाल तर तुम्हाला ती ओपनमध्ये करायची आहे, म्हणजे क्वालिफाय करून घ्यायची आहे. फ्युचरमध्ये जर जागा निघाल्या तर पुन्हा तुम्हाला परीक्षा देता येईल. या गोष्टी मी तुम्हाला यासाठी सांगत आहे की बरेच जण रडतच बसत आहे की माझं नाही झालं, माझं नाही झालं, नाही झालं. बी पॉझिटिव्ह, सेकंड राऊंड होणार आहे, तुमच्याच एक याच्यामधून होणार आहे. अजून संस्थेचा राऊंड बाकी आहे ना मित्रांनो, संस्थेमध्ये पण खूप जणांना जायचं आहे, तुमचं तिकडे होऊ शकतं. त्याच्यानंतर सेकंड फेज होणार आहे, त्या गोष्टी होणार आहे, त्यानंतर पुढची टेट. तर ह्या गोष्टी मी एक कॉमन सांगण्याचा प्रयत्न केला. बऱ्यापैकी बऱ्याच जणांचं हे होतं की, आणि काही काही प्रश्न होते की आमचं ओपनमधून सिलेक्शन झालं पण आम्ही कास्टमध्ये TET CTET आहे. तर मित्रांनो तुम्हाला मग ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये गाळणार. ही गोष्ट मी तुम्हाला क्लिअर सांगते. जर तुम्हाला सिलेक्शन दिलं असेल ना ओपनमध्ये आणि तुम्ही TET किंवा CTET जर कास्टमध्ये असाल ना, तर मग तुम्हाला कदाचित ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये घेणार नाही. तर ही गोष्ट काळ्या दगडावरची रेष आहे. म्हणजे ह्या तरी कदाचित पुढे तुम्ही तुमचे काही सोर्सेस वापरले, तुम्हाला त्यांना काही रेफरन्स दिले तर कदाचित ह्या गोष्टीमध्ये बदल होऊ शकतो, परंतु यात बदल होणार नाही. कारण आयुक्तांनी, हे जे सध्याचे आयुक्त आहे सुरेश मांढरे सरांनी जे घेतलेले निर्णय आहे ना मित्रांनो, त्या गोष्टीमध्ये शक्यतो ते बदल करत नाहीत. त्यांनी गोष्टी अभ्यासपूर्वक त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. तर आता हे सध्या सगळे जे मुद्दे झाले हे तुमच्या संदर्भामध्ये. आता प्रत्येकाला असं वाटलं असेल की मॅडमने अजूनही सांगितलं नाही की सिलेक्शन कुठे झालं. तर मित्रांनो माझं सिलेक्शन झालं आहे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग या ठिकाणी. आता माझा मूळचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि माझं Selection सिंधुदुर्ग या ठिकाणी झालेलं आहे. माझे मिस्टर ऑलरेडी जिल्हा परिषद औरंगाबाद या येथे कार्यरत आहेत, त्यामुळे मी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे जॉईन करणार आहे, जेणेकरून मला भविष्यामध्ये पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत आम्हाला 30 किलोमीटरच्या आत शाळा मिळेल किंवा मी सध्या जॉईन करून घेणार आहे. भविष्यामधली टेट देऊन मी पुन्हा स्वजिल्ह्यामध्ये येऊ शकते, कारण की जॉब हा मिळत आहे, संधी पुन्हा मिळत नसते, त्यामुळे मी 100% जॉईन करणार आहे. त्याचमुळे ज्या लेडीज कन्फ्यूज आहे की मॅडम माझं दूर झालंय, मी लाईफ टाईम नाही राहू शकत, मी एखादा महिना, मी एखादा वर्ष राहील, मी 2 वर्ष राहील, तर त्यांच्यासाठी मला सांगणं आहे तुम्ही जॉईन करा आणि त्याच्यानंतर पुन्हा एक्झाम होईल, तुम्ही एक्झाम द्या आणि तुम्ही इकडे येऊ शकतात. माझ्यासमोर असे बरेचसे उदाहरणं आहेत, तर त्यांनी आता पुन्हा एकदा इकडे त्यांचं Selection म्हणजे त्यांच्या स्वजिल्ह्यात Selection झालं आहे, तुम्ही घेऊ शकतात आणि त्याचमुळे मी जॉईनिंग वगैरे घेणार आहे. 2017च्या भरतीमध्ये मित्रांनो माझा 2 मार्कांनी नंबर राहिलेला होता. सेकंड राऊंड जो आपला रिक्त पात्राच्या जागा झाल्या त्या 300-325 जागा झाल्या, माझ्या कास्टच्या जागा भरल्या गेल्या न भरल्या गेल्यामुळे माझा अजूनही तिथे बाकी आहे. जर कदाचित 2017चे माजी सैनिकांच्या जागा कन्वर्ट झाल्या तर कदाचित भरपूर जागा येऊन मी तेव्हा तिथे स्वजिल्ह्यात येऊ शकते. म्हणून आमचा सुरुवातीपासून माझा प्रयत्न होता की 2017चा राऊंड अगोदर व्हावा, जेणेकरून आम्ही 2023च्या राऊंडमध्ये येणारच नाही. त्यासाठी आपण प्रयत्न केले होते, चॅनलवर देखील प्रयत्न केले होते, खूप लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रशासनाच्या कारभारामुळे ते 2017चा माजी सैनिकांचा जो किंवा समांतर आरक्षणामधला कन्व्हर्टेड जागांचा राऊंड अजूनही झालेला नाहीये. त्यामुळे आता तो राऊंड यानंतर होईल, कधी होईल तर त्यासाठी पाठपुरावा होईलच, परंतु सध्या तरी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये माझं Selection झालेलं आहे. तर आपल्यापैकी कोण कोण कोकणात गेले आहे किंवा कोण कोण कुठे कुठे गेलेले आहे मला कमेंट करून नक्कीच कळवा. भविष्यामध्ये पुढच्या प्रवासासाठी सर्वांना शुभेच्छा आणि माझ्यासोबत राहा. तुम्हाला मी माझी जर्नी, माझ्या गोष्टी, त्याचबरोबर शिक्षक भरती, स्पर्धा परीक्षांवर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतच राहील आणि पुढील वाटचालीसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.